जय जिजाऊ, जय शिवराय. प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शका दर्शकांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेले अनेक दिवस मी मराठा आरक्षणावरती बोलत असताना अनेक माझे मित्र O B C, S C, S T समाजातले मला नेहमी म्हणाले, अरे तुला धडधाकट आहेस, तुला काम करायला काय होतं, पैसे कमव, आरक्षणाने काय आहे विषय. परंतु त्याच मित्रांसाठी हाच माझा आज जो व्हिडिओ आहे तो समर्पित आहे. मराठा आरक्षण अतिशय महत्वाचं का आहे? मराठा आरक्षण नसल्याने समाजाला आर्थिक अडचणी निर्माचे होणे निर्माण होण्याचे कारण, त्यातलं पहिलं कारण असं आहे, शैक्षणिक संधी कमी होणे. मराठा समाजाच्या मुला मुलींना उच्च शिक्षण घेण्यासाठी आर्थिक मदतीची गरज असते. आरक्षणाच्या अभावामुळे शैक्षणिक संस्थांमध्ये त्यांना प्रवेश मिळवणे कठीण होते, ज्यामुळे त्यांचा शैक्षणिक स्तर आणि रोजगाराच्या संधी घटतात. त्यातलं दुसरं कारण असं आहे, रोजगाराच्या संधीमध्ये अडचणी. आरक्षणाचा मुख्य उद्देश हा समान संधी निर्माण करणे असावा. मराठा समाजाच्या युवा पिढीला सरकारी नोकऱ्या तसेच काही खाजगी क्षेत्रातील उच्च पदावर प्रवेश मिळवणे कठीण होते. आरक्षणाचा अभाव या युवांना स्पर्धेत मागे ठेवतो, ज्यामुळे त्यांना उत्तम नोकरी मिळवण्यास अडचण येते. हे प्रामुख्यानं दोन कारण. तिसरं कारण जर आपण तपासलं तर अतिशय महत्त्वपूर्ण आहे, आर्थिक स्थितीवर प्रतिकूल परिणाम. पैसे कमावणे हे प्रत्येकाचं स्किल आहे, परंतु तो पैसा व्यावहारिकदृष्ट्या आपल्याला रोजच्या दैनंदिन गरजा आणि त्यातून ज्या आजूबाजूच्या आपल्या सोयी सुविधा आहेत त्यावरती खर्च करणं, ह्या गरजा भागणं, या सोयी सुविधावरती तो उत्पन्न जे आहे ते टिकणं, म्हणजे त्या उत्पन्नाचा जो तोकडेपणा आहे हे आरक्षणाचाच परिणाम आहे. शैक्षणिक व रोजगाराच्या संधीच्या अभावामुळे मराठा कुटुंबाची आर्थिक स्थिती कमकुवत होते. विविध कुटुंबामध्ये हिवाळा, रुग्णा रुग्णालयीन खर्च, शिक्षणाचे खर्च इत्यादी गोष्टींना तोंड देताना त्या कुटुंबाच्या आर्थिक समृद्धीला धोका निर्माण होतो. त्यापुढील कारण कृषी आणि ग्रामीण भागातील संघर्ष. मराठा समाज मुख्यतः शेतकरी व ग्रामीण क्षेत्रात वावरतो. शिक्षण आणि रोजगाराच्या संधी अभावामुळे ते समाजाच्या इतर घटकांशी स्पर्धा करू शकत नाहीत. यामुळे ग्रामीण भागातील असलेल्या मराठा कुटुंबांना उत्पादनशील कामकाज, व्यापार, शेतकरी सहाय्यता इत्यादी बाबीत आर्थिक अडचणी येतात. म्हणजे एकंदरीत मराठाचा मराठा आरक्षणाचा जो विषय आहे तो किती व्यापक आहे आणि आर्थिक समानता साधता येत नाही, हे सर्वात प्रमुख कारण आहे. आरक्षणाचा अभाव असल्यामुळे समाजातील इतर आर्थिक दृष्टिकोनांना सामना करत मराठा समाज उंचवलेली स्थिती साधू शकत नाही. त्यामुळे हा समाज इतर उच्चवर्गीय आणि उच्च शिक्षित समाजापेक्षा आर्थिकदृष्ट्या मागे. पैसा कमावणं हे प्रत्येकाला शक्य आहे, परंतु तो पैसा स्पर्धेच्या मानानं त्याच्या ज्या गरजा आहेत ते परिपूर्ण होऊन इतरांच्या तुलनात्मकदृष्ट्या कमी पडणं हा विषय खूप महत्वाचा आहे आणि हा आरक्षणाशी निगडीत आहे. म्हणूनच मराठा आरक्षणाचा मुद्दा केवळ शैक्षणिक आणि रोजगारावरच नाही, तर समग्र आर्थिक समृद्धीसाठी अत्यंत महत्वाचा आहे. आणि ह्या लोकशाहीमध्ये जर खरंच समतावादी, जे स्वतःला समतावादी लोक म्हणून घेतात, त्यांना खरोखरच समता प्रस्थापित व्हावी असं वाटत असेल तर शंभर टक्के मराठा आरक्षणाचा विषय त्यांनी व्यवस्थित चिकित्सक बुद्धीचा वापर करून तपासावा. धन्यवाद.